नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चेमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सत्य चर्चेमध्ये आज आपण शिक्षणाविषयी आज माहिती घेणार आहोत. इकडे मोदींची गॅरंटी, तिकडे काँग्रेसची घर घर गॅरंटी, परंतु जनतेचं काय? जनतेला पाहिजे शिक्षणाची गॅरंटी. शिक्षण कोणी देत नाही. शिक्षण जीवनातील अत्यंत महत्त्वाचा घटक. शिक्षणाशिवाय आपलं करिअर आपण घडवू शकत नाही. जीवनातील कोणत्याही वळणावर जा, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिक्षण असेलच तर आपण तारू, अन्यथा आपणास कोणी तारू शकत नाही. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकी आता सध्या जोरदार चर्चा चालू आहे. देशभरात लोकसभेच्या निवडणुका जोरात चालू असन भाजपने मोदी गॅरंटी म्हटले आहे, जनतेला मोदी गॅरंटी दिली आहे, तर काँग्रेसने मात्र हर घर गॅरंटी दिली आहे. परंतु जनतेला काय पाहिजे? जनतेला सर्वात महत्त्वाचा म्हणजे जनतेला पाहिजे शिक्षणाची गॅरंटी. आजकाल शिक्षणाचं खाजगीकरण झालं. मोठमोठ्या शिक्षण संस्थेमध्ये मोठमोठ्या फी कुठून भरायच्या, त्यामुळे सामान्य नागरिक मोठमोठा शिक्षण घेऊ शकत नाही. मोठमोठ्या संस्थेत शिक्षण घेतला नाही तर मोठमोठ्या ठिकाणी नोकऱ्या मिळणार नाही. या सरकारने, काँग्रेस असू बीजेपी असू, या दोन्ही सरकारने खाजगीकरण केलं आहे. अनेक खाजगीकरणामध्ये आरक्षण नाही, त्यामुळे शिक्षण घेऊन नोकऱ्या तरी कशा मिळवायच्या? खाजगीकरणात आरक्षणच नाही, त्यामुळे आरक्षणाचा लढा देऊन उपयोग तरी काय? त्यामुळे मोठमोठ्या शैक्षणिक संस्थेमध्ये लाखो करोडो रुपये शिक्षण घेऊन खाजगी ठिकाणीच नोकरी करावी लागणार आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये ज्या मोठमोठ्या संस्थांमध्ये जे मुलं शिकतील त्यांचेच मुलं या खाजगी संस्थांमध्ये नोकरीला दिसतील, कारण की खाजगी शिक्षण घेत असताना मोठे रुपये भरले जातात आणि त्यांचा संपर्क देखील या संस्थेशी असतो. त्यामुळे शिक्षणाची गॅरंटी पाहिजे. आज विचार करा मित्रांनो, पंचवीस तीस पन्नास हजार एक लाख दोन लाख अशा पहिलीला फी घेतले जातात. साधारण आपण पंचवीस ते तीस हजार रुपये फी धरू. एका ताईला दोन अपत्य असते, एक मुलगा आणि एक मुलगी असे दोन अपत्य, साधारण पन्नास हजार रुपये पंचवीस हजार रुपये फी जरी भरलं, दहावीपर्यंत येण्यासाठी त्यांना पाच ते दहा लाख रुपये लागणार आहे. हे पाच ते दहा लाख रुपये निव्वळ प्राथमिक शिक्षणालाच घातले जाणार आहे. त्यानंतर डॉक्टर, इंजिनियर, वकील होणार कसे? त्यामुळे अशा खाजगी शाळांमध्ये लाखो करोडो रुपयाची फी घेतली जात आहे. त्यानंतर ज्या मराठी शाळा आहेत त्यांचा दर्जा सुधारवला जात नाही, त्याच्यात शिक्षणाचा अभाव आहे. त्यानंतर व्यवस्थेने या ठिकाणी काही उपलब्धता सुद्धा करून दिली नाही. अनेक नागरिक आता इंग्लिश मीडियममध्ये शिक्षण घेत आहे, त्यांचा ओढा तिकडं ओढला जात आहे. त्यामुळे शिक्षणाचा दूरगामी नागरिकांवर परिणाम होत आहे. शासनाने इंग्लिश मिडियमच्या शाळा चालूच का केल्या? केल्या तरी मग त्यांना आर टी ई नावाचा जे कायदा आहे अनेक शाळांमध्ये तो लागूच नाही. काही ठिकाणी तर आर टी ईचे नियमसुद्धा बदलवले आहे. गेल्या वर्षी एक किलोमीटरवरच अंतरावर असलेल्या शाळांमध्ये प्रवेश घेतला जाईल. त्यामुळे शासनसुद्धा तुम्हाला गोरगरिबांना मोठ्या श्रीमंतांच्या शाळेत शिकवण्यापासून रोखत आहे. त्यामुळे मोदीची गॅरंटी मोदीजवळच राहू द्या आणि हर घर काँग्रेसची गॅरंटी त्यांच्या जवळच राहू द्या. नागरिकांना पाहिजे शिक्षणाची गॅरंटी. शिक्षण मिळालं तर डॉक्टर, इंजिनियर, वकील होईल आणि रोजगार मिळेल. आज भाजप आणि काँग्रेस दोन्ही म्हणता आम्ही रोजगार देऊ, पण शिक्षणच मिळालं नाही तर रोजगार काय देणार? परंतु शिक्षणाची गॅरंटी पाहिजे. भारतामध्ये विदेशी कंपन्या येत आहे, लाखो करोडो कंपन्या या देशात येणार असून लाखो करोड रुपये लावून या देशामध्ये कंपन्या प्रस्थापित केल्या जाणार आहे. त्याला जो मजूर लागणार आहे तो मजूर चौथी, पाचवी, दहावी नापास असलेला मजूर लागणार आहे. त्यामुळे एक षडयंत्र असू शकतं. मोठं शिक्षण मिळालं नाही, दहावी बारावीपर्यंत पाच ते दहा लाख रुपये माणूस खर्च करणार नाही. परिणामी येणाऱ्या देशांमध्ये ज्या विदेशातून कंपन्या येणार आहे त्यांना जो कामगार लागणार आहे, हमाली कामगार, तो कामगार निर्माण करण्याचं षडयंत्र दिसत आहे. त्यामुळे शिक्षणाची गॅरंटी पाहिजे. प्रत्येकाला मोफत बारावीपर्यंत शिक्षण मिळणं गरजेचं आहे, तरच या भारत देशाची अर्थव्यवस्था जगामध्ये एक नंबर आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शिक्षण हे महत्त्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण घेऊन जगात नाव कमविलं. शिक्षणाच्या जोरावर भारतीय संविधान लिहिलं. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते पिल्याशिवाय गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मोदीची गॅरंटी मोदीलाच राहू द्या आणि राहुल गांधीची गॅरंटी राहुल गांधीलाच राहू द्या. जनतेला मात्र शिक्षणाची गॅरंटी हवी आहे. धन्यवाद.